नमस्कार, मी केतन येवले. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं वारं जोरात घोंगावते. अनेक राजकीय नेत्यांचं आपण जर पाहिलं, सर्वस्व पणाला लागलेलं आपल्याला पाहायला मिळते. अनेक राजकीय नेते आहेत, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून दुसऱ्या पक्षात. काहींना तिकीटही मिळणार नाहीत, काही अपक्ष उभे राहण्याच्या तयारीत आहेत, तर काही दुसऱ्या असणाऱ्या राजकीय नेत्यांना पाठिंबा देण्याच्या तयारीत आहेत. आपण जर पाहिलं, याच महाराष्ट्रामध्ये असणारे 288 विधानसभा मतदारसंघ आणि 288 विधानसभा मतदारसंघापैकीच एक म्हणजे पारनेर नगर विधानसभा मतदारसंघ. आपण जर पाहिलं, हा पारनेर विधानसभा मतदारसंघ खरं तर नेहमीच चर्चेचा विषय ठरलाय. आणि त्यातच आपण जर पाहिलं, पारनेर विधानसभेमध्ये सध्या एका नवीन नावाची चर्चा उदयाला आली. एक नवीन नाव सध्या पारनेरच्या राजकारणात धुडगूस घालते. राजकारणाचे समीकरण कुठंतरी पारनेरच्या बदलताना दिसत आहेत. आता ते नवीन नाव नेमकी कोणतं, पारनेरचं राजकारण नेमकी ते नवीन नाव कसं बदलवणार? ते नाव म्हणजे पारनेरचे माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी. आपण जर पाहिलं, 111 दिवस विजय सदाशिव औटी हे जेलमध्ये राहिल्यानंतर काही दिवसांपूर्वी त्यांना जामीन झाला. अनेकांचं म्हणणं आहे की विजय औटी यांच्यावरती अन्याय झाला, परंतु या गोष्टी होत असताना पारनेरच्या राजकारणामध्ये जायंट किलर म्हणून विजय औटी यांची ओळख होऊ लागली. भावनिकतेची लाट या विजय सदाशिव औटी यांच्या बाजूनं निर्माण झाली. अनेक तरुणांचं, अनेक म्हणण्यापेक्षा हजारो तरुणांचं जाळं खरं तर विजय सदाशिव औटी यांनी विणवलं. आपण जर पाहिलं, आपल्या घरात एक कार्यक्रम जर असला ना, तर साधे एक दोन माणसं, 10 माणसांच्या पुढं पब्लिक जमा होत नाही. परंतु विजय सदाशिव औटी यांचा कार्यक्रम म्हटलं की हजारोंचा जनसमुदाय पारनेरच्या दिशेनं लोटला जातो. त्याचं कारणही अगदी तसंच आहे. मैत्रीतल्या जगतातला राजा माणूस अशी चर्चा विजय सदाशिव औटी यांची होते. म्हणजे तरुणांसाठी काहीतरी केलं असेल ना, ज्या व्यक्तिमत्वाला आजचा तरुण आपला आयडॉल मानतो, ज्या व्यक्तिमत्वाला आजचा तरुण आपला आधारस्तंभ मानतो, आपल्या गळ्यातला ताईत मानतो, त्या विजय सदाशिव औटींमध्ये काहीतरी ताकद असेल ना, एक पारनेरच्या विकासाचा अजेंडा घेऊन खऱ्या अर्थाने विजय सदाशिव औटी या राजकारणात उतरलेत. पहिला मुद्दा आहे जो पारनेरचा ज्वलंत प्रश्न म्हणजे पाटपाणी आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे MIDC.